नमस्कार मित्रांनो, तुमचं पुन्हा एकदा स्वागत आहे आपल्या चॅनलवर ज्याचं नाव आहे कोकणी सुयोग. तर आज अचानक झुडिओला जायचा प्लॅन झाला आहे. तर बायको आणि मी झुडिओला चाललो आहे shopping करायला. बघू काय काय shopping करते. घ्यायची तर आहे एकच वस्तू, पण बघू किती वस्तू घेतल्या जातात. चला बघ निघूया, आता गाडी घेऊन चाललो आहे. तर चला निघूया.
तर आम्ही आज निघालो आहे झुडिओला shopping करायला. आमच्या इथून दहा मिनिटावर आहे. तर आपण करूया मस्तपैकी shopping.
हा बघा आलोय झुडिओला, आता जाऊया आपण आतमध्ये. फायनली एंट्री झालेली आहे. तर बघू काय काय shopping करायची. मी आज झुडिओला पहिल्यांदा झालोय. चला बघू. चप्पल पाहिजे ना, ब्लॅक घ्यायचा का हा घ्यायचा?
तो बघ, घालून बघ कोणती सूट होते ती.
म्हणजे राहू दे का? हम्म तरी पाहिजे तरी चप्पल बायकोच्या बोलण्याप्रमाणे झुडिओमध्येच भेटले. बरोबर ना?
हम्म.
आज पाहिला ही घेतले फायनल. हा कलर टू नाईन्टी नाईन.
काय
काय बायकोच्या म्हणण्याप्रमाणे झुडिओलाच भेटले चप्पल.
कितीची माहिती आहे का? पाचशे नव्याण्णव.
ते
ह्याच्यामध्ये बघत होते
त्यामध्ये साईज नाही, तो एकच आहे. पिल्लूसाठी हा एक चॉईस केलं ना टी शर्ट. का घ्यायचं आहे?
हे मोठे
हे दोन घेतलेत मामीनी, टी शर्ट आणि हे आपल्या शिवसाठी, पिल्लूसाठी. आता बॅगेत टाका. बघा कॅरी बॅग बघा याची. नाही काय हा ट्रे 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 हा असा घेऊन चालायला लागतं बघा.
झोला.
वन नाईन्टी नाईनमध्ये टी शर्ट्स.
माझ्यासाठी हा काढला. तुमच्या दोघांना सेम सेम, पप्पांना मला. <laughs> शोधते, कुठला शोधतेस?
एक्सेल.
हा काय तो एक्सेलच आहे ना बाहेर.
Double XL.
Double XL शोधते. नाही आहे, नाही आहे.
आहे हा बघ.
भेटला, भेटला एक. सावकाश का इकडं पड पडलं खाली. दोघांना बाप सेम सेम घेते बघ.
त्यांना असा ब्ल्यू कलर घेऊ.
हम्म, हा होईल.
हम्म?
Only one ninety nine.
होईल का पक्का?
हा कोणासाठी? हा आहोसाठी ना?
साठी.
हा पप्पांसाठी घेतो. Only one ninety nine.
one ninety. हाच आहे ना?
Double X L.
हम्म.
भरपूर shopping चालू आहे.
चलो.
बँक खाली होणार वाटतं. बरं झालं, चला आता खाली जाऊ आपण. हं. याची एवढी shopping झाली, आता बायकोची बाकी आहे. खाली जाऊन करूया आता. बघू अजून किती बिल होणार आहे. टाइमपास चालू आहे, बाकी काय नाही.
मस्त आहे ना पण.
हां छान आहे, घे ना. होते ना, घे, पण थोडं हेवी आहे थोडी.
लादीवर हे नाही करायचं ना.
मग ती दुसरी येते ना सॉफ्टवाली, भाऊजी घालतात ती घरी, तशी घे.
कुठे? स्लीपर टाईपच आहे.
हां, सासूबाईने चप्पल घेते आईला तिच्या. व्हिडिओ कॉल करून दाखवते. व्हरायटी व्हरायटी खूप आहेत. फायनली कितीचं बिल झालं आपलं?
One six four two.
One six seven two, सोळाशे बहात्तर रुपयाचं बिल झालेलं आहे ह्या झुडिओमध्ये. <laughs> नंतर निघालोय घरी. घरी एक चप्पल घ्यायला आलेलो आणि घेतलं बघा काय एवढा झोला. <laughs> चला निघू.